नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहणार आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे नेमके कधी येणार? रक्षाबंधन की भाऊबीज? अजितदादांच्या वक्तव्यात क्षणभरासाठी संभ्रम. तर महायुतीनंतर सरकारनं अर्थसंकल्प सादर करताना राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवात केली. तर या योजनेची घोषणा झाल्यापासून राज्यातील महिलांनी अर्ज भरण्यासाठी गर्दी केली. अशातच आता राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता खात्यात कधी येणार याची आतुरता लागली आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येत्या सतरा तारखेला राज्यातील महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार असे सांगितले. पण लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार? अजितदादा चुकून काय बोलून गेले? तर राज्यात महायुतीच सरकार आलं तर वीज माफीसह सगळ्या योजना आम्ही चालू ठेवू. जवळपास काही महिने आणि पुढील पाच वर्ष याचा हिशोब काढला तर एक लाख रुपये मिळणार आहे. ही रक्कम कमी नाही, इच्छेला मुरड घालणारी लागणार आहे. पुढे बोलताना अजितदादा चुकून भाऊबीज बोलले, आम्ही सतरा तारखेला पैसे देणार आता असं.